हे कशा पद्धतीनं भारताकडून त्यासाठी तयारी करण्यात आली आणि कशा पद्धतीनं हे ऑपरेशन सिंदूर राबवलं गेलं त्याबाबतचे अपडेट्स सर्वात आधी साम टीव्हीवर. आंतरराष्ट्रीय सीमेचं उल्लंघन न करता भारतानं या पद्धतीनं हे ऑपरेशन सिंदूर राबवलं आहे. आपल्यासोबत तज्ज्ञ आहेत ढगे सर, आपण त्यांच्याकडे जाऊयात. सर, सर्वात पहिली प्रतिक्रिया ज्या वेळेला आपल्याला कळलं ऑपरेशन सिंदूर भारतानं राबवलंय, काय वाटलं आपल्याला, आपली पहिली प्रतिक्रिया?
नक्कीच बावीस एप्रिलला ज्या प्रकारचा निर्घृण हल्ला झाला होता आणि प्रत्येक भारतीयाच्या मनामध्ये जी चीड होती त्याचा रिस्पॉन्स करण्यासाठी नॉन कायनेटिक ॲक्शन सोबतच कायनेटिक मिलिटरी ॲक्शन घ्यावी अशा प्रकारची प्रत्येक भारतीयाच्या मनामधली ती एक प्रकारची आशा होती. आणि ज्या प्रकारचं मिलिटरी ऑपरेशनल फ्रीडम आपण आपल्या आर्म्ड फोर्सेसला दिलं होतं त्या विश्वासाला पूर्णपणे सार्थ ठरवत आपल्या आर्म्ड फोर्सेसनं रात्री एक वाजून चौवेचाळीस मिनिटांनी बरोबर short swift limited military strikes केले आणि त्याच्या माध्यमातून मिलिटरी ऑब्जेक्टिव्ह, स्ट्रॅटेजिक ऑब्जेक्टिव्ह आणि पॉलिटिकल ऑब्जेक्टिव्ह आपण हासिल केले. आपण जे आहे Pakistan च्या लष्कराविरुद्ध युद्ध छेडलेलं नाही आज घडीला. आपण जे आहे आमच्यासाठी जो प्रॉब्लेमॅटिक झोन आहे तो म्हणजे पाक पुरस्कृत दहशतवाद, त्याच्याशी संबंधित टेररिस्ट लॉन्च पॅड, त्यांचे ट्रेनिंग कॅम्प जे पाकव्याप्त काश्मीरमध्ये आहेत, त्याचबरोबर Pakistan च्या पंजाब प्रॉव्हिन्समध्ये असणारे दोन प्रांत मुरिदकेमधले आहेत, त्याचबरोबर बहावलपूर तिथे सुद्धा जे आपण हल्ले केले आणि याच्या माध्यमातून जैश ए मोहम्मद असेल किंवा एल ई टी लष्कर ए तय्यबा असेल यांच्या मुख्यालयाला उद्ध्वस्त करण्यामध्ये, त्यांच्या दहशतवाद्यांचा खात्मा करण्यामध्ये आणि एकूणच त्यांच्या ज्या पायाभूत सुविधा आहेत या ट्रेनिंगशी संबंधित, दहशतवादाशी संबंधित त्याला उद्ध्वस्त करण्यामध्ये प्रोफेशनली आपल्याला यश मिळालेलं आहे. आणि हे सगळं करताना आपण कुठेही कोलॅटरल डॅमेज होऊ नये, सामान्य Pakistan च्या नागरिकाला कुठेही त्या ठिकाणी धक्का पोहोचू नये आणि एवढंच नाही तर आंतरराष्ट्रीय मानकांना सुद्धा आम्ही धरून अशा प्रकारची कारवाई त्या ठिकाणी केलेली आहे. भारतानं आपले मिलिटरी ऑब्जेक्टिव्ह साध्य केले, त्याच्या सोबतीला डिप्लोमॅटिक सपोर्ट त्या ठिकाणी होता. शंभरहून अधिक देशांशी आपण चर्चा केली आणि म्हणूनच हा हल्ला झाल्यानंतर काही मिनिटांच्या आतच अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी जे आहे एक प्रकारे भारताला सपोर्ट करणारीच भूमिका घेतली. रशिया असेल, युएई असेल, सौदी अरेबिया असेल, फ्रान्स असेल यांनी सुद्धा जे आहे भारताच्या या भूमिकेला एक प्रकारे पाठिंबा दिला. म्हणजे आंतरराष्ट्रीय स्तरावर जनमत सुद्धा आपल्या बाजूने आहे. म्हणून आता Pakistan कसा रिटॅलिएट करतो हे आपल्याला पाहणं आवश्यक आहे. आणि जर Pakistan नं रिटॅलिएट केलं, जो तो करण्याचा प्रयत्न करेलच, मग त्याच्या कितीतरी पटीने जास्त आपण त्यांच्या विरुद्ध जे आहे तुटून पडू, ती क्षमता आपल्याकडे त्या ठिकाणी आहे. आणि एक चुणूक एक प्रकारची जी आहे ज्याला आपण म्हणू येतो बस झाकी आहे, अशा प्रकारचं ऑपरेशन सिंदूरच्या फेज वन मधली मोहीम आपण फत्ते केली असं जर आपण म्हटलं तर ते चुकीचं ठरू नये.
निश्चितच सर, ही जी भारतीय सैन्याची कामगिरी आहे ती कौतुकास्पद तर आपल्याला म्हणावी लागणार आहे. मात्र ज्या प्रकारे एलओसी वरती शस्त्रसंधीचं उल्लंघन Pakistan वारंवार करतोय, त्यानंतर आतापर्यंतचा इतिहास बघता पुढे Pakistan नेमकी काय पावलं उचलू शकतं असं आपल्याला वाटतं, आणि जर Pakistan ने काही पावलं उचलली तर ते त्याला किती महागात पडू शकतं, या संदर्भात नेमकी आपलं काय म्हणणं आहे?
बावीस एप्रिल पासूनच जे आहे प्रत्येक दिवशी Pakistan काय करतोय की क्रॉस फायरिंग त्या ठिकाणी करतोय, एलओसीच्या अक्रॉस स्मॉल आर्म्सचं फायरिंग त्या ठिकाणी करतोय. भारत सुद्धा जे आहे त्या स्मॉल आर्म्स फायरिंगला जे आहे स्मॉल आर्म्स फायरिंगच्या माध्यमातूनच उत्तर देतोय मागच्या दोन आठवड्यापासून. पण आपण जे आहे फक्त रेसिप्रोकल रिस्पॉन्स करतोय, त्याला आपण वाढवलं नाही. का? कारण Pakistan च्या लष्करानं जो रिस्पॉन्स केला तेवढाच आपण त्याला रिस्पॉन्स दिला. आपला खरा प्रॉब्लेम जो होता तो दहशतवादाशी संबंधित होता आणि म्हणून आपण दहशतवादाविरुद्ध जे आहे निर्णायक कारवाई करण्यासाठी ही फेज वन टप्पा पहिला जो आहे तो आपण कंप्लीट केलेला आहे. नक्कीच Pakistan चवताळलेला असेल, कारण Pakistan कमकुवत राष्ट्र आहे. भारतासमोर जे आहे सामरिक सामर्थ्यापुढे आणि एकूणच होल ऑफ नेशन अप्रोचच्या समोर जे आहे कॉम्प्रिहेन्सिव्ह अप्रोच समोर Pakistan कुठेच टिकू शकत नाही हे त्याला माहित होतं. आणि म्हणूनच मागच्या दोन आठवड्यामध्ये जे आहेत भडकाऊ विधानं करण्याच्या त्या ठिकाणी गोष्टी त्यांनी केल्या असतील किंवा क्रॉस फायरिंग त्यांनी त्या ठिकाणी केली असेल. आणि एवढंच नाही तर आम्ही अण्वस्त्रांचा वापर करू अशा प्रकारच्या पोकळ धमक्या सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी दिल्या होत्या. आता या ऍक्शनच्या माध्यमातून आपण स्पष्टपणे दाखवलं की त्या फक्त पोकळ धमक्याच होत्या. आम्हाला जे करायचं असतं ते आम्ही आमच्या टायमिंगच्या अनुसार आम्ही ठरवू की कुठल्या वेळेस करायचंय, आम्ही ठरवू की कुठल्या ठिकाणी करायचंय आणि हे फक्त शब्दांच्या माध्यमातून नाही तर खऱ्या अर्थानं ऍक्शनच्या माध्यमातून त्या ठिकाणी केलं जातं. मी जे आहे बऱ्याच वेळेस हे विधान त्या ठिकाणी वापरत असतो की आंतरराष्ट्रीय स्तरावर भारताला एलिफंट मानलं जातं, एक हत्ती मानलं जातं. तर दुसऱ्या बाजूला Pakistan ची सगळी जर कृती आपण त्या ठिकाणी पाहिली तर मी म्हणेल Pakistan is a barking dog, भुंकणारा कुत्रा. कारण तो फक्त भुंकूच शकतो, तो चावू शकत नाही, त्याच्यामध्ये क्षमताच नाही. आणि ज्यावेळेस भारतासारखा हत्ती त्या ठिकाणी चालतो, भारतासारखा हत्ती चालत असतो, तो जो आहे मार्गाक्रमण करत असतो, अशा प्रकारचे कुत्रे जे भुंकत असतात ते आपल्या विरुद्ध जे आहे कारवाई करू शकत नाही. नेमकं तेच आंतरराष्ट्रीय पटलावर आपल्याला त्या ठिकाणी होताना दिसतंय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.